हाय, हॅलो, नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchenमध्ये. कशी झाली दिवाळी? मी दिवाळीत व्हिडिओ टाकू शकले नाही, काहीतरी कारण होते, चला असू द्या, पण आता मी व्हिडिओ टाकत आहे. दिवाळीच्या सुट्ट्या आत्ता संपल्या असतील तर आता शाळा कॉलेज चालू झाले असतील. आता एक नवीन रेसिपी मी घेऊन आले आहे. रेसिपी जुनीच आहे, ती खूप वेळा मी केली आहे, त्यामुळे ती फसूच शकणार नाही. तर आज आपण करणार आहोत इडली आणि सांबर व त्याच्या दोन चटण्या. आता चट चटण्या ह्या दोन प्रकारच्या दाखवणार आहोत आणि सांबर ही खूप भाज्या वापरून करणार नाही. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी साधी सोपी आहे. तर चला बघूया त्याचे साहित्य. आता आपण पांढरी चटणी जी मिळते इडलीची ती आपण करणार आहोत. तर त्यासाठीचं जे साहित्य आहे ते आहे ओलं खोबरं, शेंगदाणे, थोडंसं अद्रक आणि लसूण, ह्या तिखट नसणाऱ्या मिरच्या आणि थोडंसं डाळ. तर ही चटणी आपण याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे आपण टाकणार नाही, कारण ती पांढरी करणार आहोत. तर आपण ते, त्याचे साहित्य आपण पाहिले आहे. आता दुसरी चटणी जी आहे ती ही कांदा आणि टोमॅटोची चटणी करणार आहोत, म्हणजे कारा चटणी करणार आहोत आपण. ती इडली डोसा कशाबरोबरही आपण ती खाऊ शकतो. तर त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक मध्यम मोठ्या आकाराचा कांदा, दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले रफली, त्याचबरोबर इथे थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर इथे थोडीशी चिंच म्हणजे घेतलेली आहे, त्याबद्दल त्याबरोबर एक कढीपत्ता आपण इथे घेतलेला आहे, दोन बेडग्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर, इथे थोडंसं आलं आणि लसूण, त्याचबरोबर इथे ही उडदाची डाळ आहे दोन चमचे, तेवढीच आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर आता हे सर्व आपण भाजून घेणार आहोत. तर आता मी ते पुढे दाखवणार. त्याचबरोबर सांबर करण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. तुरीची डाळ आपण घेतलेली आहे, ही साधारणतः वन फोर्थ कप इतकी घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडंसं आपण काशीफळ घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे कढीपत्ता घेतलेला आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी थोडासा गूळ घेतलेला आहे. आता त्यासाठी फोडणी करायची आहे, तर त्याच्यासाठी हे मोहरी घेतलेली आहे, ही जिरे, हिंग, सांबर मसाला आणि आलं लसूणची पेस्ट.
त्याचबरोबर आता मी तुम्हाला दाखवते की आता आपल्याला इडली करायची आहे. तर इडलीसाठीचं आपण साहित्य आपण घेणार घेणार आहोत. तर ते आपण चार कप इतके तांदूळ घेतले आहे, ते रेशनचे घेतलेले आहे, ते तुम्ही कोणतेही घेऊ शकता. ह्या ग्लासने मी चार चार ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि त्याचबरोबर एक ग्लासाला थोडीशी आपण कमी इतकी उडदाची डाळ घेतलेली आहे. हे हे दोन्ही धुवून घेतले आणि याच्यामध्ये पाणी टाकून आपण चार ते चार तास भिजत ठेवलं. त्याच्यानंतर आपण ते वाटून घेतलं आणि रात्रीच मी वाटून घेतलं आणि ते फर्मेंट करायला करण्यासाठी ठेवले. तर ते हे असे अशा प्रकारचे झाले आहे. अशा प्रकारे ते झाले आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये मीठ वगैरे काही टाकलेलं नाही, ते फक्त दळून ठेवलेले आहे. तर ते हे मोठ्या डब्यात आपण झाकून ठेवायचे, म्हणजे जर त्याला फसफस झालं किंवा उतू येऊ शकतं ते पीठ एक, एक छोट्या भांड्यात जर ठेवलं तर गरम ठिकाणी ठेवायचं आणि ते व्यवस्थित ठेवायचं. तर त्याच्यामध्ये आपण मीठ वगैरे काही टाकलेलं नाही, तर आता आपण ते नंतर टाकून घेऊ. तर आता आपण इतर साहित्य आपण करून घेऊ. आता सर्वप्रथम आपण डाळ आपण शिजवून घेऊया. गॅस लावून देऊया. आता एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या दोन्ही डाळी आपण भाजून घेणार आहोत. हलक्या हलक्या अशा आपण त्या भाजून घ्यायच्या. थोडं आपण तेल टाकूया. एक पळीभर आपण तेल टाकलेलं आहे आणि हे थोडंसं रंग बदलायचा नाही, पण गरम झाल्या पाहिजे इथपर्यंत आपण त्या भाजून घ्यायच्या. आणि हा कांदा आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ. हलकं हलकं आपण हे भाजून घेऊया. त्यामध्ये हा टोमॅटो आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडं मीठ टाकून घेऊया. थोडा कढीपत्ता टाकला, चिंच, लसूण, थोडंसं आलं आपण टाकूया, थोडं खोबरं, ओलं खोबरं आहे हे, आणि थोडी कोथिंबीर. हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं आपण पाणी टाकूया याच्यामध्ये.
आणि व्यवस्थित शिजवून घेऊया. त्यामध्ये आपण थोडंसं काश्मीरी मिरची टाकणार आहोत, थोडीशी हळद आणि थोडासा हिंग. आता हे थोडं थंड होऊ देऊ आणि मग वाटून घेऊया. आता आपण पांढरी चटणी करून घेऊया. हे आता आपण सगळं वाटून घेऊया. त्यामध्ये आता आपण लिंबू पिळून घेणार आहोत. हे पहा, आपली ही अशी चटणी तयार झालेली आहे. ही व्हाईट चटणी आहे, तर आपण ती तयार करून घेतली. आता आपण ही रेड चटणी वाटून घेऊ. तर ह्याच भांड्यात आपण ती वाटून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे वाटून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये फोडणी करूया. फोडणीसाठी आपण कढीपत्ता टाकलेला आहे. तेल टाकलं म्हणजे तेल गरम केलं, कढीपत्ता टाकला. थोडीशी आपण मोहरी टाकूया. दोन्ही यांना मी एकत्रच करते. थोडे जिरे, दोन एक सुक्या मिरच्या, त्याचबरोबर थोडासा हिंग. आता आपण जी डाळ शिजवली होती ती शिजली आहे आणि मी ती घोटून घेतली आहे. आता हीच ज्यामध्ये आपण चटणीचं वाटण वाट केलेलं होतं, भाजलेलं होतं, तीच कढई मी आता वापरता वापरणार आहे. तर ती आपण चालू करून घेऊया. आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरे टाकूया, थोडा लसूण, थोडा कढीपत्ता, थोडा कांदा आणि टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो पण टाकून घेऊया. थोडा हिंग, एक चमचा आपण सांबर मसाला टाकणार आहोत. थोडंसं आपण लाल तिखट टाकणार आहोत, थोडी हळद, यात आपण थोडासा भोपळा टाकणार आहोत, लाल भोपळा, आलं लसूणची पेस्ट, हे पहा, आपलं हे थोडासा भोपळा शिजलेला आहे. तर आता आपण ह्याच्यात हे घोटलेलं वरण टाकून देऊ. जितकं पातळ पाहिजे तितकं आपण याच्यामध्ये पाणी टाकू शकतो. चेक करून घेऊया. यात थोडं मीठ टाकावं लागेल. तर आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडासा आपण गूळ टाकून देऊया. त्याला झाकण ठेवू आणि थोडं उकळून देऊया. हे पहा, हे असे पीठ तयार झालेले आहे. तर ह्या ग्लासने मी चार ग्लास तांदूळ घेतलेले होते आणि एक ग्लास उडदाची डाळ घेतली होती आणि वाटीभर पोहे. आता हे मी सगळे भिजत टाकले होते आणि त्याच्यानंतर मी ते दळून घेतले आणि रात्र रात्रभर आपण ते फर्मंट करायसाठी ठेवले होते. त्यानंतर आपलं हे पीठ हे असं तयार झालेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर आपण इथे खाण्याचा सोडा आपण इथे टाकणार आहोत एवढा. वरतून हलकंसं त्याच्यावरती आपण पाणी टाकायचं आहे आणि कालून घ्यायचं. कपडा टाकून घेऊया. रुमाल आहे हा, तर ओला करून घ्यायचा हा. त्याआधी पाणी आपण गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे थोडं थोडं बॅटर आपण त्याच्यात टाकून देऊया. अशा प्रकारे आपण हे ठेवून देऊया. अशा प्रकारे आपली सुंदर अशी इडली तयार झालेली आहे. त्याचबरोबर सा-, सांबर आणि लाल चटणी आणि व्हाईट चटणी ही पण तयार झालेली आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही तुम्ही मला नक्की कळवा. त्याचबरोबर माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.